राधू ओमला आणलं ट्युशनला सोडा. दुर्गा खेळते त्रिशाच्या घरात. काय रडली पोरगी आता सकाळपासून मरणाची रडली.
मग काय करतो सोडायला?
अहो राधू ट्युशनवर आला, चपात्या केल्या, ह्यांना जेवायला घातलं, आवरलं, इकडं आली. मग मला वाटलं रगाच्या घड्या घालताना बघा त्यात गेलं काय काय माहिती पंच, म्हणून मी सगळ्या ह्या दिवाणातल्या कप्प्यातल्या सगळ्या रगा परत घेतल्या, विस्कटल्या. बघते तर कुठंच पैंजण नाही. दुर्गाला लय वेळा विचारलं पैंजण कुठे आहे दुर्गा, पैंजण कुठे आहे? मग तिने सांगितलं ओ ओ करत होती, तर खाली बोट दाखवत होती बघा. अख्खी भांडे घासली. म्हणलं कुठं जातं इथलं इथं पैंजण, मग पसारा आवरताना ठेवा म्हणलं, रोज तिथंच ठेवते ना मी काढून. मग झोपल्या तिथंच असतं पैंजण आणि उठल्यानंतर पायात घालते नाही तर कपाटात ठेवते. तर सगळा दिवाण परत नीटकं याला सगळा विस्कटला, कुठंच घावलं नाही. आले बघा दुर्गा, कुठं होता का बाळा पैंजण? मग म्हणलं आता बाहेर पण बघितलंय, गाडीच्या जाग्यावर बघितलं, कारण त्यांनी चाललं तर शूटिंगला, तिथं पण म्हणलं टाकलं असलं तर काय माहिती. परत ध्यानात आला व्हिडिओ बनवताना तिच्या हातात पैंजण होतं. मग म्हणलं व्हिडिओ आपण परत बनवलाय ह्यांनी गेल्यानंतर, तुम्ही पण बघितलं असेल. आ गावलं गावलं, तू इथं दाखवलं ना मला, मला सगळ्या सापटीत बघ म्हणती, इथल्या सापटीत तिथल्या सापटीत <laughs> तिच्याकडून गेलो होतं आणि एक तिथंच होतं ड्रायव्हरवरती. मग गावलं, मला तर लय भीती वाटायला लागली होती. म्हणलं आता काय खरं नाही, पैंजण घाव नाही घावल्यावरती. माहीत होतं घरात घरात कुठं जाणार नाही, पण इथंच असून दिसत नाही. ह्या सापटीत गेलेलं लवकर ध्यानातच येत नाही. परत सहज पार बघा सगळीकडे हुडकल्यानंतर नाही ना घावलं, मग इथं बघायला येते. चला आता भांडी हे घासले सगळी, व्यवस्थित केलंय सगळं. किचन वाटा सगळा स्वच्छ करून घेतलाय. भांड्याचा पाळा लय मोठा होता, अर्धा तास गेली भांडे घासायला, लय वेळ गेला बघा. आणि दुर्गासाठी लावले पाणी इथं तापायला, तापलंय पाणी, तिला आंघोळ घालते. चल बाळा. तर ओमला आता शाळेतनं चालवलं होतं, आपा आला त्रिशाला घेऊन. हाय ओम, चालला गाडी. दुर्गाला नको, दुर्गा नाही उभा राहायची, जावाला ऊन लागतं या. कृष्णा पण आला असं. सव्वा एक वाजली पण राधू काय आणखीन आली नाही बघा. तिची वाट बघून बघून मी ओमला आणायसाठी गेले होते, महागारी पण आले आणि तिकडल्या घरी काय गेले नाही, तिथं जवळच होतं. म्हणलं आधी राधू आली का बघावं, कारण मी दाराला कुलूप लावलं होतं आणि चावी अश्विनी ताईपाशी ठेवली होती. मग आले पटापटा ओमला घेऊन, तोपर्यंत आपा मध्येच भेटलं बघा त्रिशाचा आजोबा, त्यांनी आणलं ओमला गाडी. इकडे रे ओम तू, मॅडम काय म्हणले आता होय र? हा का र घरीच लय टाळा टाळा बोलतो, शाळेत बोलाय काय होतं? मॅडम म्हणलं ते गाणं पण म्हणत नाही, शिकायला लागल्या उठ म्हणलं तर खेळायला पण उठत नाही, बॅट बॉल हे खेळायला काहीच करत नाही म्हणलं, आणि घरीच लय टाळा टाळा बोलतो. त्यांना म्हणलं अहो घरी मी त्याचा अभ्यास घेते तर सगळं म्हणतो म्हणलं, तर म्हणलं शाळेत काहीच म्हणत नाही, नुसता बसतो. हाय का नाही? आणखीन हा म्हणतोय, शाळेतच जातो कशाला र मग? हा आणि तुला कसं शाळेत टाकू आता पहिलीला?
शाळेत जा म्हणते, काय चुकी का शाळेत जा म्हणणाऱ्यांची? हा, शाळेत का उजळणी ही म्हणायला काय होतं, येतं ते तरी गाणे तरी
आई तू सांगते शाळेचा.
कसं करावं तुला, बुट ठेव घाले चल. कृष्णाला आणण्यासाठी आप्पा पण गेलात मगाशी साडेबारा वाजता, साडेबारा वाजताच गेलात बघा, आणखीन तर आलं नाहीत. आणि मला आप्पा काय म्हणलं, साडेबाराला कृष्णाची शाळा सुटते. मी पण कशालाच म्हणते, खरं सुटते काय काय माहिती. पूजाला आता येता येता फोन केला, म्हणलं कृष्ण आला का घरी, तर पूजा म्हणली त्याची शाळा एक वाजता सुटते, साडेबाराला शाळा सुटते. तर त्रिशाचा आणायला, तर त्रिशाला पण आणायला जायचं होतं अश्विनी ताईंना, म्हणून ह्याची साडेबाराला शाळा सुटते म्हणून ह्यांना आप्पांना आधी गाडी दिली.
आई दुर्गी.
तर आप्पा आणखीन आलं नाही. सव्वा एक वाजले बघा आता, बरोबर सव्वा एक वाजले बघा. तर अश्विनी ताईंनी दुसऱ्याची गाडी घेतली आणि त्यांच्या आप्पांना दिली आणि त्रिशाला आणायला लावलं. आणि आप्पा आणखीन शाळेतच येतं. तर साडेबारा वाजता अर्धा तासाच्या आधी आप्पा जाऊन बसला. तर तर गाडी नसल्या असा घोटाळा होतो बघा. मी गेले ओमला आणाय, आले चलत चलत. राधू कशी आहे ना ते टेन्शन पडलंय. साडेबाराला तर घरी येते पण आणखीन तर आले नाही.
त्रिशाची गाडी,
ह्यांनाच फोन करते, बसच आली नाही शाळेत ना आणखीन.
त्रिशाची गाडी
काय हाय काय शाळेत ते पण कळा नाही. वाट बघून बघून ओमला पण घेऊन आला तरी पण नाही आले. चला आता मी ह्यांना फोन करते आणि विचारते. आता उशीर कस काय शाळेत नाही याला?
ए कृष्णा,
हा बस कुठे का आलो होतं?
गाडी बसली मी ना, मी तिकडे कृष्णाला आले घरी.
तू बसने आले का? तर आता बघा राधू शाळेतनं पण आली आणि ह्यांच्या सगळ्या गोंधळाच्या नादात दुर्गा पडली बघा. बरं झालं डोक्यावर तरी नाही पडली, पण लय वरनं पडले, काय जीवात जीव चाला नाही पडत दिसणं बघा. लय भीती वाटली तिला, गप केली, दुकानाला जाऊन खायला आणलं आणि तिला नादी लावले खेळते. आणि आता राधूला लावायचे ट्युशनला, तर तिला सोडून यावं म्हणलं, ऊन लय लागते, बाहेर रस्त्याला एक माणूस पण नाही. मला म्हणली मम्मी मी जाते एकटी, म्हणलं नको मी येते. राधू चल, दुर्गाला घेते. लय येडं झालं सकाळपासून, इकडं तिकडं इकडं तिकडं. दुर्गा गप बसली तर माझ्या जीवा जीवा आला तर वरणच पडली. ह्यांना काहीतरी लावायला लावते गड्या आता नळीला. लेकरं कोळकुटी लय आहे तर दोघं पण वर चढली. नुकतीच मी कुलूप अडकून आले बाहेर, तर मी खाली पायऱ्या उतरले ते असे खाली पडले, दिसलीच नाही ना. तर मी तिला झेलली असते, धरली तरी असते. काय तुला जायचंय का? चल चल राधू, दुर्गाला आणते मी, थांब. त्रिशापाशी खेळते दुर्गा. राधू ओमला आणले ट्युशनला सोडा, दुर्गा खेळते त्रिशाच्या घरात. एका मिनिटाचाच रस्ता आहे. जाता का ह्या बिल्डिंगमध्ये? जाऊ का मी ना? दुर्गा रडायची नाही तर का येऊ? हम्म चल. आणि इकडं आपलं घर आहे ह्या बिल्डिंगच्या पाठीमागं. हाय राधा.
जवळच आहे की दोन मिनिटात
हां मी नाही वरती येत.
बरं
तुम्ही जावा चलत चलत आता पायरीवर ना, मी जाते खालनं. आणि ट्युशन संपलं की घरी ये राधू काय?
हा लगेच येते मम्मीला.
हम्म जाऊ का राधा? तर इथं बघा आपली दुर्गा खेळते. बाबू किती रडला ग माझं पिल्लू मगाशी. तिला रडायला सुद्धा सुधरत नव्हतं, इतकं तिचं दमछाती झाली होती, पोटा पडली होती म्हणून.
दोघा इथं काढ असं काढी काढी. अभ्यास कर, अभ्यास अभ्यास कर.
त्रिशाने खेळतात. हे दुर्गा झोपायचं कधी बाळा? चल दुर्गा.
इथं कर, इथं कर, इथं कर, अभ्यास कर इथं.
ए पिल्लू इकडं बघ की, अभ्यास करते.
काढ काढ.
चला नाही यायचं झोपायला, तुला झोपायचं नाही का? लागली खेळायला आता, लय रडली मग अशी.
करून देते.
आता बघा वाजले ते चार. राधू मला ट्युशनवरनं आणि एक तास झालं मी बाहेरच या. तर दुर्गा लय रडत होती, राधा लय रडत होते अगं.
हम्म
तिथनं गाडीवरून उतरून बळच घरात आणले, तोपर्यंत तुम्ही दिसला पायरीपर्यंत मी आले की तिला म्हणलं दीदी आणि दादा आलाय, लगेच गप बसले. राधूने चॉकलेट आणले ह्याच्यासाठी, ओमने राधाने.
माझं पैसे होतं आणखी आहे
हां इथलं दुकान उघडून होतं, मग कुठल्या दुकानात आणलं वरती?
वरती. हा केवढे
चॉकलेट दिला, दुर्गा गप बसली आता.
तुम्हाला खबर, तू म्हणली की ट्युशन सुटले की लगेच यायचं. म्हणून मी फास्ट घरी आम्ही कुठलं आलो.
ठेवा
मी किती ग्लास पिले एक ना.
हम्म. खेळा आता, मी चपात्या करते खायला. हिने काय करून दिलं नाही, लेका वैताग दिला हिने.
मम्मी दुर्गा रडायला लागली की त्याच्यासाठी पैसे ठेवले.
हा दूध केळ खावा चला आता ह्यांना दूध आणि केळ.
दुर्गा आले चॉकलेट. मम्मी दुर्गा रडायला लागली तर त्याच्यासाठी पैसे ठेवले ते चॉकलेट.
हा दोघांसाठी दूध आणि केळ केलं इथं खाण्यासाठी साखर टाकली. म्हणलं पटकन चपात्या करून घ्यावात. भाकरी असल्या लेकरं जेवत नाही, चपात्या करावत म्हणलं. तिच्या पुढं नको ना नेऊ, तिला कप झालाय. तर आता बघा चपात्या हे केल्या मागाशी लेकरांनी जेवण पण केली आणि दुर्गा सारखी बाहेरच पळत होती, दुकानला चल दुकानला चल. म्हणलं लय चलायची हौस आहे तर चल म्हणलं आजीकडं.
केसरा किती पडे दिसतात.
आता आलो इकडं राधा ओम मी दुर्गा आलो इकडं आत्याकडं. काय रडली पोरगी आता सकाळपासनं मरणाची रडली.
आजी आजी माझं आजी दुर्गा
अहो राधू ट्युशनवर आल्या चपात्या केल्या, ह्यांना जेवाय घातलं, आवरलं, इकडं आली मग.
गोवा
तवरी पोरगी रडते तर हिला घेऊन रस्त्यालाच आहे सकाळपासून रस्त्यालाच आहे.
आजी मम्मीला शेंग.
जसं म्हणून तसंच करावं लागतंय.